मोलमजुरीचं काम देतो असं सांगून जबरदस्तीने लगट केल्याप्रकरणी पुलाची शिरोली MIDC police ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माजिद खान आणि रुस्तम खान अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. दरम्यान गुन्हा दाखल झाल्यानंतर संशयित आरोपी माजिद खान फरार झालेला असून आरोपीस तात्काळ अटक करण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा शिरोली हिंदुत्ववादी संघटनेकडून देण्यात आलेला आहे. ही घटना 11 मे रोजी येथील सयाजी चव्हाण यांच्या भाड्याने घेतलेल्या खोलीत रात्री घडलेली असून याबाबतची फिर्याद आज दिलेली आहे. याबाबत पुलाची शिरोली पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार पीडित महिलेस तू कोल्हापूरला ये, तुला चांगले मोलमजुरीचे काम देतो असं सांगून संशयित आरोपी माजिद खान याने बोलवून घेतलं. माजिद खान याने आपल्या रूमवर शनिवारी 11 मे रोजी फिर्यादीच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी फिर्यादीने त्यास प्रतिकार केला असता संशयित आरोपी माजिद खान याने फिर्यादीस तू आरडाओरडा केला, कोणाला सांगितलं तर तुला आणि तुझ्या कुटुंबाला जीवे ठार मारण्याची धमकी देऊन त्याने जबरदस्तीने फिर्यादीच्या इच्छेविरुद्ध जबरदस्तीने शारीरिक अत्याचार केला. तसेच फिर्यादीस आपल्या रूममध्ये कोंडून ठेवले. त्याबाबत यातील फिर्यादी यांनी 17 मे रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय येथील महिला सहाय्यक कक्ष कोल्हापूर येथे पोलीस उपनिरीक्षक RB Pawar यांच्या समक्ष दिलेल्या तक्रारी जबाबावरून भाद 20 कलम 37 62 N 342 506 34 याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अधिक तपास पोसई घोगरे करत आहेत. दरम्यान शिरोली गावातील खोली भाड्याने देताना मालकांनी योग्य कागदपत्रे घेऊनच खोल्या द्याव्यात अशी मागणी शिरोली हिंदुत्ववादी संघटनेकडून करण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Pulachi Shiroli सोबत प्रतिनिधी कुबेर हंकारे.